आपल्यासोबत खासदार निलेश लंकेश आहेत. सर, काय बोलाल? आज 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 मोर्चा आहे, सत्याचा मोर्चा आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
MAHARASHTRA मध्ये अनेक मोर्चे झाले, तर सत्याचा मोर्चा पहिलीच वेळ काढण्याची वेळ आलेली आहे. याचा अर्थ EVM असू किंवा निवडणूक आयोग असू, याबाबत जे जनतेच्या मनात रोष आहे, आक्रोश आहे, त्याच्या विरोधात हा सत्याचा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर निवडणूक आयोग हे पारदर्शकपणे चाललं पाहिजे. MAHARASHTRA मध्ये पाहिलं असेल तुम्ही, लोकसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात या वोट चोरीचा प्रकार जनतेसमोर आलेला आहे.
भाजपने सुद्धा आज मूक मोर्चा काढलेला आहे, त्याच्याबद्दल काय बोलाल सर?
हा मोर्चा निवडणूक आयोगाच्या विरोधात आहे, त्याला निवडणूक आयोगाने उत्तर देणं अपेक्षित आहे. भाजपने मूक मोर्चा काढून त्याला उत्तर दिलं, याचा अर्थ हे सगळं ठरून आहे. भाजप हे निवडणूक आयोगाचे प्रवक्ते असल्यासारखं काम करत आहे आज.
बरं सर, असं असताना हे जे मोर्चा आहे, हे मोर्चामध्ये कुठेतरी परिणाम होऊ शकतो? आज इतका मोठा मोर्चा निघालेला आहे, त्याच्यामध्ये कुठे परिणाम होऊ शकतो का निवडणूक आयोगावरती?
कुठंतरी निवडणूक आयोगाने आता तरी या पुढील कालखंडामध्ये शांतपणाने वागलं पाहिजे आणि ह्या ज्या गोष्टी जनतेच्या समोर, जनतेचे जे उत्तर आहे त्या उत्तराच्या प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे. विशेष करून प्रत्येक मतदारसंघामध्ये अनेक मोठ्या प्रमाणात नावं डिलीट झाले, नवीन नावं ऍड झाले, या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजे.
आपल्या मतदारसंघामध्ये हा कुठे घोळ भेटलेला आहे का?
माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा 50 ते 53 हजार मतं त्या ठिकाणी चा घोळ त्या ठिकाणी आम्ही सर्च केलेला आहे.
नक्कीच नक्कीच. हे होते खासदार निलेश लंकेश, यांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ मिळालेला आहे. शिवाजी काळेसोबत मी धीरज घोलप, top news मराठी, मुंबई.